नमस्कार, मी जयश्री तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण ओल्या नारळाचे मोदक तयार करून घेणार आहोत. तर पटकन हे मोदक बनतात अगदी पाच मिनिटातच. तर रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. चला मग लगेच रेसिपी पाहूयात. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे जाड बुडाची. त्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप छान असं तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा खसखस घालायची आहे आणि खसखस आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायची आहे. गॅसची आच अगदी मंद करायची आहे. आता ही खसखस आपण एक मिनिटभर परतून घेणार आहोत. आता ह्यामध्ये मी दोन कप ओलं नारळाचा चव घेतलेला आहे, ते घालणार आहे आणि दोन कप नारळामध्ये आपल्याला एक कप हे किसलेलं गूळ घालायचं आहे. तर तुम्ही कोणत्याही घरातल्या वाटीने हे मेजरमेंट सेट करू शकता. आता हे गूळ आपण छान असं विरघळून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच एकसारखं हलवायचं आहे. अगदी पाच मिनिटं लागतात हे गूळ विरघळायला. तर गूळ आपला छान हे विरघळलेला आहे. तर गॅस मी इथं हाय टू मीडियमवरच हे गूळ विरघळून घेतलं. तर आपण सारणासाठी, मोदकाच्या सारणासाठी जे सारण करतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला ते कडक सारण करायचं आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी पाव कप घातलेलं आहे आणि अगदी छोटा पाव चमचा वेलची पूड घालायची आहे आणि हे मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. आता हे एक मिनिटभर परतून झाल्यानंतर आपल्याला गॅस इथे बंद करायचा आणि ताटमध्ये हे सारण काढून थंड होण्यास ठेवून द्यायचं आहे. तर ह्याच्या आधी आपल्याला ह्यामध्ये थोडंसं जायफळ खिसून घालायचं आहे, म्हणजे ह्याचा सुवास खूप छान शेवटपर्यंत टिकून राहतो. तर इथे मी थोडंसं जायफळ खिसून घातलं आणि हे एकजीव करून घेतलेलं आहे. गॅस आपल्याला बंदच करायचा आहे. आता हे सारण आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आता हे सारण आपलं थंड झालेलं आहे. आता आपण हे मोदक साच्यामध्ये हे आपण मोदक बनवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कुठेही इझिली हे साचा मिळू शकतो. आता ह्यामध्ये आपल्याला दाबून दाबून असं सारण भरून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला ते पोकळ ठेवायचं नाही. तर वरतीपर्यंत ते खालीपर्यंत आपल्याला ते सर्व असं दाबून हे सारण भरून घ्यायचं आहे. तर खालच्या बाजूने सुद्धा आपण बोटाने असं प्रेस करत करत दाबून भरून घेणार आहोत. म्हणजे मोदकाचं आपलं स हुबेहूब असा आकार त्याचा निघून येईल आणि मोदक पण आपला तुटणार नाही. तर त्यासाठी आपल्याला ते जास्त असं गच्च भरायचं आहे आणि टोपण असं काढायचं आणि बोटाच्या साहाय्याने ते मोदक काढून घ्यायचं आहे. हे बघा किती सुरेख आणि एकदम मस्त मोदक हा आपला दिसत आहे. तर इथे मी सर्व मोदक असे तयार करून घेणार आहे. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. तर बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्ही ही जरूर रेसिपी ट्राय करून पहा. खायलाही खूप टेस्टी आणि चविष्ट लागते. तर इथे मी तुम्हाला आणखीन एक मोदक करून दाखवते. तर हे सारण आपल्याला असं दाबून भरायचं आहे त्या साच्यामध्ये. जर कुठे गॅप दिसलं तर तिथे पण आपल्याला सारण दाबून असं घ्यायचं आणि ते प्रेस करून घ्यायचं. आता हे असं प्रेस करून घ्यायचं आणि असं दाबून घ्यायचं आहे तो साचा आणि राहिलेलं काय असेल ते साईडनं काढून घ्यायचं आणि खालच्या बाजूने बोटाने असं दाबून प्रेस करून सारण भरून घ्यायचं आहे. म्हणजे मोदकाचा आकार आपला हुबेहूब असा निघेल आणि हलक्या हाताने काढायचं ते टोपण. हे पहा, इझिली हे निघून येतं आणि बोटाच्या साहाय्याने मोदक काढून घ्यायचा. अगदी सोपी रेसिपी आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा जरूर. तर पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.